याच्यामध्ये काही प्रमुख ज्या फक्त समाज हिताच्या गोष्टी आहे याच्यात राजकीय भूमिका तर आहेच परंतु समाज हिताच्या ज्या गोष्टी आहे किंवा मतदारांच्या हिताच्या ज्या गोष्टी आहे त्या बाबतीत आजची ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे शिर्डी नगर परिषदेच्या निवडणूक विभागाने किंवा जे अधिकारी त्या ठिकाणी काम करत आहे मुख्याधिकाऱ्यांसह शिर्डी जसं आपण पाहतो लावा लाव्या करून घरं फोडण्याचा जो प्रयत्न होतो तसं मतदार यादीच्या माध्यमातून शिर्डी शहरातले अनेक घरं फोडून टाकलेले आहेत म्हणजे मुलगा एका प्रभागात वडील दुसऱ्या प्रभागात आई तिसऱ्या प्रभागात असे घरची घरं फोडलेले आहेत मतदान करण्यासाठी गेल्यानंतर त्या कुटुंबांची त्या मतदारांची प्रचंड कुचंबना होणार आहे जेव्हा ते एखाद्या वस्तीवरून स्वतःच्या गाडीमध्ये मतदानाला गेल्यानंतर चार ठिकाणी जर त्यांना फिरण्याची वेळ आली मतदान करण्यासाठी गेल्यानंतर तर याच्यामध्ये त्यांचे प्रचंड आव्हान तर होणार आहे त्याचबरोबर त्यां त्यांना मनस्ताप देखील खूप होतो मग अशा वेळेस माणूस विचार करतो काय ते मतदानाला नाही गेलं तरी चालेल हाल होत असतील तर काय आणि बरेच लोक अशा वेळेस मतदान न करताच घरी निघून जातात म्हणजे एकीकडे एक एक निवडणूक आयोग हो, राज्यभर देशभर आवाहन करतं घोषणा करतं मतदानासाठी सा, तुम्ही मतदार यादीमध्ये आपलं नाव नोंदवा मतदारांनी सहभागी झालं पाहिजे लोकशाही वाचवण्यासाठी मतदारांनी किंवा युवकांनी पुढे आलं पाहिजे मतदार आपलं नाव नोंदवलं पाहिजे मग एवढा आटपिटा करून नाव मतदार यादी झाल्यानंतर त्यांची या प्रकारे जी अवहेलना होती त्याचबरोबर आणखी एक गंभीर प्रकार आहे की अनेक मतदारांचे विधानसभेला ज्यांनी मतदान केलेलं आहे त्यांचं आता या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या मतदार यादीमध्ये नावं देखील आलेली नाही आता याच्यानंतर या ते या सगळ्या आम्ही जे जे आज आपल्या समोर घेऊन आलेलो आहोत शिर्डीकरांच्या समोर आपल्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत हे फार गंभीर विषय आहे आणि याच्यानंतर त्यांचा आता एक असं असेल की आता प्रारुप यादी आहे अजून अंतिम यादी व्हायची आहे तुम्ही हरकती घ्या आम्ही हरकती किती घ्यायच्या आणि नागरिकांच्या मध्ये तुम्ही तेवढी जागृती केलेली आहे का त्यांना हरकती घेण्यासाठी तर अजिबात आपल्याकडून कुठल्याही प्रकारची जागृती झाली नाही प्रारूप मतदार म्हणजे आता एक निवडणुकीचा पहिला टप्पा आपण ज्याला म्हणतो की अध्यक्षपदाच्या आरक्षणाची सोडत निघालेली आहे त्याच्यानंतर प्रभाग रचना अंतिम झालेल्या आहेत आता प्रारूप मतदार यादी देखील त्यांनी प्रसिद्ध प्रसिद्ध केलेली आहे या पहिल्या टप्प्यामध्येच एक मोठा घोळ आपल्या समोर आम्ही या ठिकाणी दाखवणार आहोत हे जे काही शिर्डी नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांकडून निवडणूक विभागाकडून सुरू आहे हे निवडणूक एकतर्फी करण्याच्या दिशेने घेऊन जाणारी ही सगळी त्यांची प्रक्रिया आहे एका मतदाराचे एकाच प्रभागात दोन दोन वेळा नाव आहेत अशी काही नाव आमच्या निदर्शनास आलेले आहेत ते तुम्हाला याच्यामध्ये हा आए। प्रभा आए हा प्रभाग क्रमांक अकरा आहे प्रभाग क्रमांक अकरा आहे हा हा सहा हजार एकशे बासष्ट मतदारांचा प्रभाग आहे याच्यामध्ये एक जो आहे नऊशे सत्याऐंशी अनुक्रमांक असलेला वाघमारे सीमा दशरथ नऊशे सत्याऐंशी अनुक्रमांक आहे त्यांचा मतदार क्रमांक आहे आय टी जे अठ्याहत्तर एकोणस अठ्याहत्तर एकोणसत्तर तीनशे सोळा आणि दुसरा मतदार आहे नऊशे नव्वद वाघमारे दशरथ सुधाकर त्यांचा अनुक्रमांक आहे नऊशे नव्वद आणि आय टी जे क्रमांक आहे अठ्याहत्तर एकोणसत्तर तीनशे आठ या, तीन या दोन्ही मतदारांची नावं याच मतदार यादीमध्ये वाघमारी सीमा दशरथ नावतेच त्याचा अनुक्रमांक इथं झेड वाय एक साठ आठशे अठ्ठ्याऐंशी पस्तीस नावतेच आता आम्हाला या लोकांनी काय केलं पाहिजे ही हा हा जो दशरथ सुधाकर वाघमारे हा माग हा माणूस आम्हाला दोन माणसं नगरपालिकेने दाखवली पाहिजे येथ त्याचा चौदाशे अठ्ठावन क्रमांक आहे मग एका नावाची दोन माणसं आहेत का असतील तर त्यांनी ती उभी करावी आयडी सूसर नाव वाघमारे सीमा दशरथ जे अगोदर सीमा दशरथ वाघमारे म्हणजे हे दोघं पती पत्नी आहेत त्यांची नावं सारखी आहेत पण त्यांचा अनुक्रमांक आणि मतदार क्रमांक दोन्ही बदललेले आहेत सीमा दशरथ वाघमारेचा वाय झेड एक्स नव्याण्णव पासष्ट चारशे अडुसष्ट हा आज, हा जो गोळा आहे ना हा आम्ही फक्त तुम्हाला प्राथमिक एक म्हणजे एक आम्हाला दिसलेला आहे हा तुमच्या समोर ठेवलेला आहे आता मला सांगा शिर्डी नगर परिषदेच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी हरकत घेण्यासाठी मुदत दिलेली आहे आठ तारखेला यादी प्रसिद्ध केली आठ तारखेला यादी प्रसिद्ध केल्यानंतर म्हणजे नगरसेवकांच्या आरक्षणाची सोडत झाली आणि संध्याकाळी साडेचार पाचच्या दरम्यान ती यादी त्यांनी प्रसिद्ध केली तो दिवस पूर्ण केला त्याच्यानंतर नऊ तारखेला लोक असं हलक्यात याद्या बघू आपण काय करू परंतु आम्हाला काँग्रेसकडून सक्त सूचना आहेत प्रत्येक मतदार मतदार यादीमध्ये आपण लक्ष घालावं मतदार याद्या बारकाईने तपासाव्यात तर आम्ही हे जरा कालपासून सुरू केलं नाशिकला काल आम्हाला बैठक होती परवा त्याच्यामुळे आम्ही त्या त्यामुळे तो दिवस जात आला नाही पण काल दिवसभरात हे सुरू केल्यानंतर हे सगळं समोर येत आहे याच्यात नगरपालिकेकडून ह्या ज्या चुका झालेल्या आहेत ह्या चुका म्हणताच येणार नाही विधानसभेला जे बोगस मतदार होते ते या निमित्ताने नि उघड झालेले आहेत मी आपल्या परत एकदा जाणीवपूर्वक निदर्शनास आणून देतो हे अतिशय गंभीर आहे यांना निवडणूक एकतर्फी करायची आहे एकाच व्यक्तीचे जर दोन दोन तीन तीन नावं जर एका ठिकाणी आले तर अजून दुसऱ्या मतदार यादीमध्ये पण देखील ते नावं आले नसतील हे कशावरून याचा आम्हाला नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी किंवा संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि याच्यावर आम्ही हरकत घेणार आहोत परंतु याच्यामध्ये दोन गोष्टी होणार आहेत ही ही कुचंबाना किंवा हा जो घोळ मतदार यादीमध्ये करून निवडणूक एकतर्फी करण्याचा जो प्रयत्न आहे हा आम्ही या ठिकाणी हाणून पाडणार आहोत आम्ही याची तक्रार रितसर निवडणूक आयोगाकडे किंवा संबंधित ज्या ज्या ठिकाणी करता येईल त्या त्या ठिकाणी आम्ही याची तक्रार करणार आहोत दुसरी गोष्ट याच्यामध्ये आम्ही मतदारांना आवाहन करत आहोत मत, हो। मत शिर्डी शहरातील जे मतदार आहेत त्यांना आम्ही आवाहन करत हो। आहोत आजचा दिवस म्हणजे आज शनिवार उद्या रविवार आणि सोमवारचा एक दिवस आहे ती तारखेला या तीन दिवसामध्ये हरकती घेण्यासाठी आपल्याकडं वेळ आहे आम्ही आपल्या सर्वांसाठी उपलब्ध आहोत आम्ही आमच्या या काँग्रेसच्या संपर्क कार्यालयामध्ये आपली जी काही असेल तक्रार ती आपण या ठिकाणी घेऊन यावी कारण बऱ्याच जणांचं तो राहायला समजा अकरा नंबरमध्ये आहे आणि त्यांची नावं दोन नंबरमध्ये आहे काहींची नावं पाच नंबरमध्ये आहे काहींची सहा मध्ये आहे तर जे जिथं राहतात त्यांना तिथं ते मतदान करता आलं पाहिजे कारण विधानसभेला जी यादी होती त्याच यादीप्रमाणे आता ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे तर नागरिकांना माझं आव्हान आहे आपण हरकती घ्यावा सामूहिकरित्या आम्ही जर हरकती घेतल्या तर त्याच्यात समजा प्रत्येकाचं आधार कार्ड जमा करावं लागणार आहे ती हरकत आम्हाला त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे कुटुंबात एकाच तरी नाव असलं पाहिजे आता मुख्याधिकारी साहेबांचं असं म्हणणं आहे त्याच्यामध्ये की हे काम म्हणजे खरं जे कर्मचाऱ्यांचं काम आहे ते इच्छुक उमेदवार आज करत आहे म्हणजे <laughs> इच्छुक उमेदवारांनी काय निवडणूक आयोगाचं काम करायचं का मग निवडणूक आयोगाचं काम जर इच्छुक उमेदवार करीत असतील तर निर्णय काय येणार आहे सोयीप्रमाणे मत त्या ठिकाणी घेतले जातील जे आपले आहे ते घ्यायचे जे आपले नाही ते तिथच ठेवायचे तुमच्याकडे यंत्रणा आहे तुमच्या यंत्रणेचा तुम्ही वापर करून तुमच्या सोयीने निवडणूक कराल आणि विरोधकांना तुम्ही त्यांचं तोंड दाबू शकत नाही म्हणून तुम्ही अशा प्रकारचा घोळ करून त्यांच्या पराभवावर तुम्ही कार्यर ठरणार आहात जनता तुमच्या बरोबर नाहीये सत्ताधाऱ्यांच्या मध्ये प्रचंड रोष सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहे त्यामुळे हा सगळा प्रकार या ठिकाणी सुरू झालेला आहे त्याच्यात दुसरी एक महत्वाची गोष्ट अशी आहे प्रभाग रचना ज्या वेळेला अंतिम करण्यात आली त्यावेळेला लोकसंख्या प्रभाग निय जी दिलेली होती अकरा नंबर प्रभागाची रचना अंतिम झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाच हजार एकशे नऊ मतदार होते लोकसंख्या ते म्हणतात आता अंतिम प्रभाग रचना झाल्यानंतर जी यादी प्रसिद्ध झाली ती झाली सहा हजार एकशे बासष्ट म्हणजे जवळजवळ एक हजारच्या आसपास मतदार हे अकरा नंबर प्रभागात वाढले आणि सात नंबर प्रभागामध्ये ज्या वेळेला प्रभाग रचना अंतिम झाली प्रभाग रचना त्यावेळेला एकोणतीसशे बेचाळीस मतदार होते लोकसंख्या होती आता त्या सात नंबर प्रभागामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव मतदार आहेत इथले एक हजार कुठे गेले सहा प्रभाग रचना अंतिम झाल्यानंतर तीन हजार एकोणचाळीस मतदार होते आता प्रारूप यादी प्रसिद्ध झाल्यानंतर अठराशे बत्तीस आहेत म्हणजे जवळजवळ बाराशे मतं हे कुठे टाकले तुम्ही आणि तपासायचं कुणी कोण तपासणार आहे प्रत्येक मतदारांनी जर त्याची यादी समजा त्याचं नाव शोधायचं म्हटलं तर तो, तो कोणत्या कोणत्या यादीला हात घालील चारशे चारशे पानांची यादी त्या मत सामान्य मतदाराने कसं जायचं आणि तपासायचं आणि म्हणायचं की माझं या नाव यादीत आहे का मग इथं नाही सापडलं मग ही यादी बघायची मग इथं नाही सापडलं मग ही यादी बघायची मतदानाला येईल का तो तुम्ही इतकं चा, म्हणजे छातीत बडवून सांगता का मतदारांनी मतदान केलं पाहिजे लोकशाही जिवंत ठेवली पाहिजे लोकशाहीचा घात करायला तुम्ही निघालेले आहेत असा आमचा तुमच्यावर आरोप आहे तुमचं काय असेल तर विचार तुम्ही आता ही एक पक्षाचे तुम्ही एक नेते म्हणून तुमच्या निदर्शनास आलेली आहे परंतु प्रत्येकाला कसा वेळ मिळेल त्यापेक्षा तुम्ही तुमच्याकडे सगळे दृष्टीने तुम्ही ते कोर्टात चॅलेंज करा किंवा निवडणूक आयोगाकडे चॅलेंज करा असं होऊ शकतं आम्ही याची सर तक्रार करणार आहोत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे देखील करणार आहोत आणि आता मी आमच्या पक्षाचे वरिष्ठ लोकांचे हे निदर्शनं सांगून दिलेलं आहे याच्यामध्ये कोर्टात जायचं का शेवटी तुम्ही लोकशाहीच्या पद्धतीने निवडणूक लढली पाहिजे तुम्ही आफ्रातफर करून तुम्हाला जर आफ्रातफर करायची तर तुम्ही आवाहन करा ना लोकांना आमचं काय म्हणणं आहे तुम्ही जनतेला आवाहन करा इथं काही निवडणूक होणार नाही आम्ही म्हणू ते नगरसेवक आम्ही म्हणू तो नगराध्यक्ष होईल दादागिरीच आहे नाही एक प्रकारची तुम्ही अप्रतिप्रिय करता म्हणजे तुम्ही तुमच्या सत्यता प्रचंड मोठ्या प्रमाणात दुरुपयोग करत आहे आणि अशा प्रकारे निवडणुका करून काय ये निकाल येणार आहे हे लोकांना अपेक्षित नसणारे निकाल तुमच्या या अशा वागणुकीमुळे येणार आहे असं आमचं सरळ म्हणणं आहे अगदी निवडणूक निर्णय अधिकारी हे एकतर्फी म्हणजे अगदी सत्ताधाऱ्यांच्या सुरात सुर मिसळून काम करत आहे त्यांना जर आपण सांगायला गेलो की साहेब हे असं आहे नाही ते असं होतं अरे कसं होतं ते एक माणूस वेगळ्या वेगळ्या तुमच्या अनुक्रमांकाचा आणि वेगळ्या मतदार क्रमांकाचा कसं काय असू शकतो तुम्ही हे दोन माणसं आम्हाला तुम्ही दाखवले पाहिजे आता ही दोन माणसं तुम्ही काय करू शकता याच्यात नाव तर वगळू शकत नाही आता आता याच्यात नाव वगळू शकत नाही कारण ही यादी प्रसिद्ध केल्यानंतर लय झालं तर तुम्ही दोन नाव दुसऱ्या यादीत टाकणार म्हणजे आमचा संभ्रम कर, दूर करण्यासाठी पण हे दोन नावं आज मतदार यादीमध्ये शिर्डी शहरात असतील अशी अनेक नावं आहे आमचं त्याच्यावर शोधण्याचं काम सुरू आहे आता रेकॉर्ड ऍक्ट नुसार जर अशा गोष्टी होत असतील तर रेकॉर्ड ऍक्ट मध्ये तरतूद आहे की जर एखादा शासकीय लोकसेवक अशा पद्धतीने जनतेची शासनाची यादी नाव प्रसिद्ध करताना चुका करत असेल तर रेकॉर्ड ऍक्ट कायद्यानुसार पोलीस स्टेशन लागून हे दाखल करणार का येस आम्ही रेकॉर्ड ऍक्ट जो आहे त्यांचं कर्तव्य पार पाडताना पार पाडत असताना त्यांच्याकडून जर काही अक्षम्य चुका होत असतील तर याबाबत आम्ही भूमिका घेणार आहोत तुम्ही तुमच्या चुका ज्या आता सांगितल्या त्याच्यावरती थांबा खरंच चुका आहेत शंभर टक्के त्या खरंच म्हणजे काय काय आहे मग त्या खरच चुका नाहीये तर हे काय आहे मग शंभर टक्के त्यांनी चुका केलेल्या आहेत मी सांगतो तुम्हाला आता जर समजा त्यांनी म्हटलं ना ही यादीतलं नाव काढायचे ते, ते काढू शकतात का वगळण्याचा त्यांना नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना नगर या यादीतले नाव वगळण्याचा अधिकार नाहीये निवडणूक नि, राज्य निवडणूक आयोगाचे तसे निर्देश आहेत त्यांना फक्त ज्या याद्या आहेत त्या याद्या प्रसिद्ध करणे त्यांची व्यवस्थित ज्या सीमा ठरलेल्या होत्या ना आता याच्यात काय इतका गोंधळ झालेला आहे ज्या सीमा ठरलेल्या समजा अकरा नंबर वॉर्डची सीमा ठरलेली आणि त्या सीमे त्या सीमा जे काही मतदार त्या ठिकाणी आहे पाच हजार एकशे नऊ हे जे सहा हजार झालेले आहेत ना हे सात नंबर मधलं इरिगेशन पासून त्या पेट्रोल पंपापासून तर विजू जगतापांच्या घरापर्यंत ही सगळे नाव तिकडं म्हणजे विजू जगताप ज्या वॉर्डात राहिला आहे ना आता जा मत उमेदवारी करणार आहे सात नंबर मध्ये तर त्या अकरा नंबर मध्ये त्यांची नावं आहे साडेसहाशे नाव आहेत म्हणजे पाच हजार एकशे नऊ म्हणजे जवळजवळ एक हजारचे पुढे नाव आहेत किती मोठी होते मग मत तुम्ही मतदार वाढलेले आहेत का, का विधानसभेला जे सतरा अठरा हजार मत जे वाढलेले होते ते थोडे थोडे सगळ्यांना प्रसाद दिलाय का तुम्ही एखाद अतिशय नियोजनबद्ध ही निवडणूक ज्या आत्मविश्वासाने ती लोक म्हणतात ना आम्ही जिंकणार अरे जिंकणार ना तुम्ही चोऱ्या करून तुम्ही जिंकणार का नाही तुम्ही इथं मातांच्या चोऱ्या करू राहिले राहुल गांधीजी जे देशाचे विरोधी पक्षनेते आहेत वोट चोर गद्दी छोड ही घोषणा त्यांनी देऊन बिहारमध्ये जो धुमाकूळ घातलेला होता आणि सरकारला ठिकाणावर आणलेलं होतं त्या बिहारमध्ये दुरुस्त केलेलं आहे आम्ही या निवडणुकीच्या संदर्भामध्ये अतिशय गंभीर स्वरूपात ह्या बाबी मांडत असताना ही निवडणूक नाही झाली तरी चालेल ही निवडणूक नाही झाली तरी चालेल परंतु याद्यातला गोळा संपला पाहिजे पारदर्शकपणे तुम्ही निवडणुका घ्या कधी ईव्हीएमचा घोटाळा कधी हा याद्यांचा घोटाळा आणि नाव सांगायचं लाडक्या बहिणीचा आम्ही पैसे दिले आम्ही घरकुल देणारे आम्ही रस्ते केले तुमच्यावर जनता नाराज आहे तुमच्या सोबत जनता नाहीये तुम्ही जिंकणारा आत्मविश्वास ज्या पद्धतीने सांगता ना या चोऱ्यांच्या माध्यमातून सांगता या चोऱ्या तुम्ही केलेले बघा आता हे ना याच्यात हे बघा ही नाव श्री सुंदर संजय मंगल आणि श्री सुंदर संजय मंगल नाव दोन्ही सेम आहे एकसष्ट इथ वय सत्तावीस इथं वय एकसष्ट इथं घराचा क्रमांक वाघवस्ती म्हटलंय इथं घराचा क्रमांक आठशे पन्नास म्हटलंय एक नाव एका नावाचे एक आहे श्री सुंदर संजय मधुकर आणि श्री श्री सुंदर संजय मधुकर श्री सुंदर संजय मधुकर श्री सुंदर संजय मधुकर याचा ऍड्रेस वागवस्ती आहे याच याच आठशे पन्नास घर क्रमांक आहे यांचं इथं वय एकसष्ट इथं वय एकसष्ट म्हटलं इथं वय एकसष्ट म्हटलं मग नाव आणि वय सारखंच आहे कोणता अकरा क्रमांक अकरा नंबरचा जो प्रभाग आहे त्या प्रभागात हा इतका घोळ आहे म्हणजे तुम्हाला मी आता फक्त आम्ही तुम्हाला फक्त प्राथमिक जे आम्हाला भेटलेलं आहे ते तुमच्या समोर आम्ही तुमच्या समोर मांडत आहोत याच्या दोन ह्या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत मतदार यादीतला घोळ मिटेपर्यंत आम्हाला निवडणुकीच्या कोणत्या प्रक्रियेला सामोरं जायचं नाही असं आज मी या ठिकाणी आपल्या समोर मत मांडलेलं आहे याच्यावर आम्ही कायदेशीर बाबी कशा पुढे कायदेशीर बाबी तपासून वरिष्ठांच्या कानावर घालून यात काय करायचं ते आम्ही करणार आहोत पहिली गोष्ट दुसरी गोष्ट नगरपालिकेसाठी अनुसूचित जातीचा जो उमेदवार या ठिकाणी आरक्षण निघालेला आहे अनुसूचित जातीचा आरक्षण निघालेला आहे याच्यासाठी आमच्याकडे सुशिक्षित आणि अतिशय क्लीन म्हणजे स्वच्छ चेहरा आमच्याकडं आहे आम्हाला या गोष्टीची भीती नाही तुम्हाला सांगतो पारदर्शकपणे जर निवडणूक झाली ना या शहराचा नगराध्यक्ष हा काँग्रेसचा होईल आणि शंभर टक्के मध्ये कुठलीही शंका नाही कारण जनता आमच्या सोबत आहे फक्त निवडणुकी पारदर्शक होणं हे अत्यंत गरजेचं आहे हे आम्हाला फक्त तुमच्या समोर हे जे नावं काढले ना आता तुम्ही बसलेले आम्ही तेव्हा काढलेली नावं आहे याच्यासाठी आम्ही जेव्हा वेळ देऊ ना तुम्हाला याच्यातले कमीत कमी अडीच तीन हजार नावं आम्ही असे आहे ना तुम्हाला काढून दाखवू जे काही निघतील दहा निघाले तरी चोरीच आहे आणि एक हजारची केली तरी चोरीच आहे भाजपचा गट मजबूत आहे कसला भाजपचा गट मजबूत काही नाही एकदम ते मी आपण म्हणतो ना तो फक्त भोकडी बाबा केलेला आहे जनता आहे का सोबत तुमच्या जनता तुमच्या सोबत नाही काल देखील शिर्डी विधानसभेची निवडणूक झाली साडेआठ हजार लोकांनी मत दिलेली आहेत साडेआठ हजार लोकांनी आणि मग त्याच्यामुळेच आता परत खाप असले आश, प्रयोग करून मतांच्या चोऱ्या करून तो खड्डा त्यांना भरून काढायचा असेल बहुतेक त्याच्यामुळे हे सगळं सुरू आहे